Yellow, pink, yellow, orange.
आम्ही आता ही स्पर्धा बघतोय, पण ती स्पर्धा काय आम्हाला कळाली नाही, पहिल्यांदाच आली आहे.
सुंदर दोन गेलेले आहेत, दोन पैकी दोन. तिसरा आणि मायलेकी एकमेकांच्या समोरासमोर ठाकलेले आहेत. बघूया लेक जिंकते की आई जिंकते. आणि समोरची खुर्ची सोडून लांबच्या खुर्चीकडे गेल्यात. अजून पण चान्स आहे, अजून पण चान्स आहे, बघूया. तर भाग्यवान विजेते आहेत.
नाही होत आहे.
नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या मराठमोळा अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर माझ्यासोबत आहेत सार्थक, आपला उत्कृष्ट असा क्रिकेटपटू आहे आणि हा कविश आता मला जॉईन झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आमचा बालगोपाळ गणेश मित्र मंडळ म्हणजेच काळेवाडीचा राजा आज या ठिकाणी महिलांसाठी विशेष स्पर्धा ठेवण्यात आलेला आहे. तर याचाच व्हिडिओ आपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे आणि खूप धमाल येणार आहे. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला दरवेळेप्रमाणे
Like
like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता महिला थोड्याच वेळात तिथे जमतील आणि आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजच्या स्पर्धेला सुरुवात करूया.
Keep the silence, ladies.
हा, तुम्हाला एका हाताने मनोरा रचायचा आहे आणि एका हाताने फुगा उडवायचा आहे. बस कंटिन्यू तुम्हाला हेच करायचं आहे. ज्याचा पहिला मनोरा बनून होईल तो जिंकला.
तो जिंकला.
बस आणि फुगा खाली नाही पडला पाहिजे आणि फुगा पकडून पण नाही ठेवायचा आहे, तो उडला पाहिजे कंटिन्यू. बस एवढंच आहे.
आणि फुगा जास्त लांब गेला तर मग आम्ही तुम्हाला राहिला पाहिजे.
नाही, थोडा ऍडजस्ट करा. मनोरा जो पहिला बनवून होईल दोघींपैकी तो जिंकला. दोघी दोघी फुगा कंटिन्यू उडणार, फुगा कंटिन्यू उडणार.
आणि जरी ग्लास हातात पडली तरी आउट, म्हणजे जरी पडले आणि जर तुमचा फुगा उडत असेल ना तर तुम्ही कंटिन्यू करू शकता गेम, असं काय नाही.
हा, बस फक्त ज्या समोरचा पहिला झाला.
तुम्हाला अजून काही विचारायचं झालेले आहे. 1, 2, 3, स्टार्ट.
पकडून ठेवू नका, पकडून ठेवू नका.
फुगा पकडून नाही ठेवायचा.
खाली चारच, खाली चारच.
फुगा पकडून नाही ठेवायचा. खाली चारच. हा
मनोरा लावू दे.
हा हा.
हळू हळू हळू.
अरे थांब थांब. रात्री पण तेच, आता पण गेम चालू झाला तरी तेच.
हा,
फुगा उडवायचा आहे, फुगा उडवायचा आहे. करा कर, फुगा उडवा.
उडवा काकी, उडवा.
तिकडे पण लावा.
फुगा उडवायचा आहे.
जोरात फुगा थोडासा वर हवेत राहील.
हो, जागेवरून हल्ला चालेल.
3 स्टार्ट.
आणि मायलेकी एकमेकांच्या समोरासमोर टाकलेल्या आहेत. बघूया लेक जिंकते की आई जिंकते.
आई वरती उडा फुगा.
आणि लेक जिंकलेली आहे, आई हरलेली आहे.
ऑरेंज.
2 3 start. Blue, yellow, pink, yellow, orange, pink, blue, yellow.
आम्ही आता ही स्पर्धा बघतोय, पण ती स्पर्धा काय आम्हाला कळाली नाही, पहिल्यांदाच आली आहे.
1
आपल्याला जर समजत असेल तर आपण कमेंट करून
आपलं
2
सांगा.
कमेंट करून सांगा जरा आम्हाला.
3 स्टार्ट.
नवीनच आहे बघतोय, उगाच भरवले अशी वाटते.
गुलाबी, निळा,
नमस्कार, तर आम्ही आता स्पर्धा बघतो पण काही कळत नाही,
पुढचा गेम आहे तो मिसमॅच कलरचा गेम आहे आणि या लोकांना काही कळत नाही आहे.
दीपाली मनियार, भारती पवार.
काय कळतच नाही काय चाललंय ते. आपल्याला
गेम असा आहे
आम्ही
कळतंय काय ते
की
फक्त बघतोय,
कमेंटमध्ये सांगा.
समोर या लवकर.
आम्ही फक्त बघतोय जरासा गेम आम्हाला का.
गेम काय माहिती आहे का, मी सांगतो तुम्हाला गेम काय.
हा बरोबर आहे,
जो कलर अनाऊन्स करणार त्या कलरवर हात ठेवायचा नाही आहे, जर ठेवला तर आउट.
स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
असा गेम आहे.
1
चला बघूया.
पण असा गेम नाही ठेवायला पाहिजे.
2 3 start. Yellow, pink, orange, गुलाब, pink, orange, blue,
Orange orange.
yellow, blue, pink, yellow, orange, pink, yellow, pink, orange, yellow, pink, orange, yellow, yellow, pink, blue, pink, yellow, orange, yellow, pink, yellow, orange, pink, pink, blue. आणि आता नेक्स्ट स्पर्धा आपली सुरू होत आहे संगीत खुर्ची. बायकांनी एका साईडला उभे राहावे. चला.
चला टाळ्या.
आणि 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 दिशा आडची बाद झालेल्या आहेत. कोण ऍड होते का? एक प्रशिक्षक इथे उभे राहा येऊन कोणीतरी. पियुषा, हा चला आलेले आहेत. आणि आणि समोरची खुर्ची सोडून लांबच्या खुर्चीकडे गेल्यात आणि बाद झालेले आहेत. अजून पण चान्स आहे, अजून पण चान्स आहे, बघूया. आणि हरलेले आहेत शाहू. दोघ जण राहिलेले आहेत. एकच चेअर ठेवा आणि दोघांना उलट्या सुलट्या साईडून फिरवायचं आहे. आणि आता जो गेम होणार आहे त्या गेमसाठी पात्र असलेले सभासद असे आहेत: सुवर्णा नलावडे, आरती शिंदे, भारती यादव, सुगंध नागते, प्रज्ञा चव्हाण, हर्षदा धुरी, प्रीती शिंदे, श्रावणी लाड. गेम असा आहे, लक्ष ठेवून ऐका, एकदा सांगणार आहोत. इथे एक ग्लास उलटा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर एक गोटी आहे. असे 4 ग्लास आहेत आणि प्रत्येकाच्या याच्यावर एक एक गोटी ठेवलेली आहे. आणि हा टायमरचा गेम आहे.
तुझं काय आहे? तू बाई आहेस?
टाइम कमीत कमी वेळामध्ये जो कोणी स्पर्धक ही असा ग्लास उडवून असा ठेवेल, जो चारीच्या चारी एक जरी एकाच्या वेळेला पडला तर तो स्पर्धक बाद होईल.
थांब रे,
जो कोण चारी याच्यामध्ये उलट्या ग्लासामध्ये गोट्या बरोबर मांडेल आणि कमी वेळामध्ये, ते दोन स्पर्धक या स्पर्धेचे विजयी होतील. समजले सगळ्यांना? चला,
एक डेमो दाखवा त्यांचा.
ते थांब ना तू.
कमी मध्ये.
ब्लॉग मध्ये आला, ब्लॉग मध्ये ब्लॉग बनवतोय.
परफेक्ट परफेक्ट. तुला बघ जमतंय काय, तुला बघ जमतंय काय बघ तर.
हा भाई, ए आविष्कार ब्लॉगर नवीन आला.
हाय काय.
सुरुवात करायची. 1 2 3.
Out out.
बाद झालेले आहेत स्पर्धक. स्पर्धक बाद. चला 1 2 3 स्टार्ट. बाद. थांबायचंय, थांबायचंय, थांबायचंय. ग्लास खाली ठेवा. 1 2 3, 1 2 3 बोलला की चालू करायचंय. 1 2 3 स्टार्ट.
अगं
दुसऱ्या हाताने ग्लास खाली ठेवला चालेल.
टाइमाचा गेम आहे, पटापट.
बाद झालेले आहेत.
हे पण नाही.
1 2 3 स्टार्ट. बाद झालेले आहेत. पुढचे 1 2 3 स्टार्ट. सुंदर. 2 गेलेले आहेत, 2 पैकी 2. तिसरा गेलेला आहे आणि चौथा. सुंदर. तर नंबर डिसाईड होऊ शकतो. 1 2 3 स्टार्ट. ही प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये या गोट्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक चम्मच येणार आहे. प्रत्येक वेळेला हा पण गेम टायमरचाच असणार आहे, टाइमचा. चम्मचातून एक गोटी उचलायची, याच्यामध्ये टाकायची, याच्यामध्ये टाकायची. असा आहे. जो कमी वेळात चारी टाकेल तो या स्पर्धेचा विजयी होईल. कळालंय चौघींना? जो कमी वेळात चारी गोट्या त्या चारी ग्लासांमध्ये टाकेल तो या स्पर्धेचा विजयी होईल. चला या स्पर्धेला सुरू करूया. 1 2 3 स्टार्ट. एका वेळेला एकच, एका वेळेला एकच, एका वेळेला एकच. ग्लास स्टॉप. ते बघूया. मागच्या स्पर्धेच्या विजयी झालेले आहेत द्वितीय क्रमांकाने. या स्पर्धेत बघूया. 1 2 3 स्टार्ट. मागच्या स्पर्धेत दुसरा नंबर. उचल उचल. या स्पर्धेत टाक, ते मग ठेव. आणि या स्पर्धेमध्ये बघू. स्टॉप. 2 3 स्टार्ट.
चमच्यात आहे, चमच्यात.
लवकर लवकर, नंबर स्टॉप. 2 3 स्टार्ट. लगेच सर्व महिलांना विनंती आहे की लगेच श्रीच्या मंडपात उपस्थित राहायचं आहे. आता आजचा आरतीचा मान हा महिलांसाठीच आहे. सर्वांनी बाजूला व्हा.
हे मी काढतो, दे मी काढतो.
आजच्या लकी ड्रॉ ज्यांच्या हातून आपण करणार आहोत ते आहेत नरेश शिगवण.
हे आमच्या तिकडे वरती वाटव, स्टेजवर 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 रिकाम तिकडे पड.
आपण यायचं इथे, त्यांच्या हातून आपण हा लकी ड्रॉ करणार आहोत. बघूया, ते थोडे घाबरले, त्यांचं नाव अचानक अनाऊन्स कसं केलं. आणि बघू शकता आपण या सर्व चिठ्ठ्या आहेत. थोडं हलवायचं आहे, थोडं हलवायचं आहे आणि एक चिठ्ठी काढायची आहे. बघूया, जरा हलवा आणि एकच चिठ्ठी काढायची आहे आणि बघूया तो भाग्यवान विजेता कोण आहे आजचा.
यज्ञ तूच उघड ना यज्ञ.
इकडे आण हे.
आणि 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 आलेले आहेत त्या, कोण काही गेस करू शकता का कोणाचा प्रत्येकावर? अरे चिठ्ठी कुठे गेली? तर भाग्यवान विजेते आहेत,
नाही होत आहे.
भाग्यवान विजेते आहेत यादव वैशाली. सर्व महिलांचे मनपूर्वक आभार मंडळाकडून. असंच सहकार्य मंडळाला वेळोवेळी करत राहा हीच. आणि काल जे इथे नृत्य स्पर्धा झाल्या आणि ज्यांच्या माध्यमातून त्या नृत्य स्पर्धा पार पडल्या त्या सर्वांचे आभार.